नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणीचा सकाळचा अगदी आपण नाश्ता काय बनवायचा हा अगदी प्रश्न पडतो, तर तो तुमचा प्रश्न सुटेल, कारण का आपण अगदी आज पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत, तो म्हणजे मोड आलेल्या मुगापासून पराठा. इथे मी घेतलं अगदी गोड लोणचं, त्याचबरोबर आंबट लोणचं आणि चहाचा प्याला. ह्याच्यामध्ये तुम्ही काहीही घेऊ शकता. अगदी सकाळचा बेत अगदी उत्तम आहे आणि म्हणून तुम्हाला पूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करायची. इथे घेतलेत मोड आलेले मूग. आता मोड कसे येतात मुगाला? सकाळच्या वेळी मूग अगदी भिजून ठेवायचे, रात्री पाणी काढायचं, तुम्ही चाळणीत ठेवा किंवा एखादी तुम्ही कपड्यात बांधून ठेवा. बारा तेरा तास ठेवलेत ना की अगदी मस्त मोड अगदी लांब लांब येतात. मोड आलेले मूग अगदी आणखीन पौष्टिक असतात. आता एक वाटी घ्यायचे आपण मूग, त्याचबरोबर घालायचे आपण अर्धाच अर्धा असा इंच आल्याचा तुकडा, हिरव्या मिरच्या तुम्हाला जितक्या हवा तितकं आणायला वाटून घ्यायचं. वाटताना मात्र मूग थोडेसे वाटले गेले पाहिजे. हवं असल्यास अर्धा चमचा पाणी टाका आणि अशा पद्धतीने आपण वाटून घ्यायचं. अगदी पेस्ट अगदी बारीक करायची नाही. आता हे सगळं मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे, कारण का बाकीचे जे काही मसाले आहेत ते तुम्हाला सांगते. लाल तिखट घालायचे. लाल तिखट घातल्यानंतर जरासे घालायचे आपण काळी मिरीची पूड, जराशी हळद घालायची. हळद घालायची अर्धा चमचा, त्याचबरोबर ओवा जो आहे ना एक अर्धा चमचा किंवा छोटासा एक चमचा हातावर चोळून घ्यायचा आणि तोही घालायचा. आता तो घातल्यानंतर हिरवा कांदा माझ्याकडे होता, त्याची कांद्याची मी पात टाकलेली आहे. त्याचबरोबर एक कांदा छोटासा किंवा अर्धा कांदा घालायचा आहे. बेसन घालायचं एक मोठा चमचा किंवा छोटीशी वाटी अर्धी अशा पद्धतीने. चवीपुरतं मीठ आणि नंतर घालायचं आपण गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ अगोदर मी एक वाटी घेतलंय, पण अगोदर घातलं नाही, हवं असेल तरच घालायचं, नाहीतर नाही. कोथिंबीर घालायची अगदी जितकी तुम्हाला हवी तितकी आणि एक मोठा चमचा गरम वगैरे करायचं नाही, तेल घालायचं. सगळं घातल्यानंतर हे मिश्रण आपण व्यवस्थित हाताने चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे सगळे अगदी मसाले त्याला लागतील. आता इथे मला थोडंसं ना मीठ पीठ कमी वाटतंय, म्हणून मी काय केलंय, ते जे उरलेलं पीठ आहे ना ते सगळंच घेणार आहे. सगळंच घेऊन थोडं थोडंसं करून घेणार आहे आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून ज्या पद्धतीने आपण चपात्याचं पीठ मळतो त्याच पद्धतीने आपण पीठ छान असं मळून घेतो. अगदी पातळ मात्र करू नका, नाहीतर तुम्हाला लाटता बरोबर येणार नाही. चपात्याचं करतो त्याच पद्धतीने आपण करायचं आणि ह्याला फक्त दहा मिनिटं बाजूला ठेवायचं. अगदी थोडंसं, जास्त नाही, पाच मिनिटं ठेवलं तरी हरकत नाही. आता ह्याला ठेवलंय, आता पटकन दहा मिनिटं झालेली आहे आणि आपण आता पराठे बनवायला सुरुवात करूया. एखादा मोठा कोणाचा असा गोळा घ्यायचा, त्याला थोडंसं पीठ लावायचं गव्हाचं आणि नंतर आपण त्याला लाटून घ्यायचे. तर लाटल्यानंतर आपण तवा अगोदरच गॅसवरती ठेवलेला आहे, तर आपण लगेच त्याला बाजूने घेऊया. बघा तवा चांगला गरम झालेला आहे, तर त्याच्यावरती आपला हा पराठा टाकायचा.
अगदी दोन सेकंद थांबायचं, लो टू मीडियमवरती गॅस करायची आणि नंतर त्याला असं उलट करायचं. उलट केल्यानंतर पुन्हा त्याला थोडंसं तूप किंवा तेल काही असं पद्धतीने लावायचं छान असं, आणि नंतर त्याला पुन्हा उलट करायचं. अशाच पद्धतीने पराठा आपण चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा. हा पराठा ना अगदी छान लागतो, नक्की तुम्ही याला बनवून पहा. बऱ्याच वेळा आपण मुगाची भाजी बनवतो, त्यावेळी एखादी मूग जास्त होता तर थोडेसे काढून बाजूला ठेवा. सकाळच्या वेळी असा प्रकारचा बेत करा. आता बघा मस्त खरपूस आपला पराठा अगदी झालेला आहे. सगळे पराठे अशा पद्धतीने करून मी एका आपला चपातीच्या डब्यात ठेवायचं. मुलांना जाताना शाळेमध्ये किंवा ऑफिसला जी आपली मुलंही जातात किंवा आपले जे मिस्टर्स आहेत त्यांनाही देऊ शकता. अगदी सकाळचा बेत अगदी उत्तम आहे. पटकन ताट वाढायला आपण सुरुवात करूया. इथे त्याच पद्धतीने अगदी पराठे घेतलेत. कोणतेही लोणचं घ्या, पण मी ते तुम्हाला दाखवलेलंच आहे. गोड लोणचं असू दे किंवा आपण जे आंबट जे आपण तिखट लोणचं बनवतो ते असू दे. काहीच नसेल तर चहाचा नुसता प्याला असला, चहासुद्धा त्याच्याबरोबर असला ना तरी उत्तम पर्याय आहे. सकाळच्या वेळी नाश्त्यासाठी अगदी उत्तम पर्याय नक्की करून पाहायचं आहे. आणि जर रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे. आणि पुन्हा भेटायचं आहे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.